नमस्कार. टेस्ट अतिशय सुंदर आहे, चांगला आहे, सेवा चांगली करतात.
तरी मी एक वर्ष झालं खातो इथेच.
बर, आणि टेस्ट विषयी काय सांगाल?
एक नंबर क्वालिटी.
चहा आणि kandabhajji खायला dhamodला यायला लागते.
तर नमस्कार मंडळी, मी रोहित पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतोय राधानगरी स्पेशलच्या 10व्या भागामध्ये. तर मंडळी, विषय असा आहे की ह्या जगामध्ये सध्या बऱ्याच लोकांना बरीच व्यसनं आहेत आणि त्यामधील दोन चांगल्या व्यसनांची भेट मी आज तुम्हाला घालून देणार आहे. पहिला म्हणजे चहा आणि दुसरं म्हणजे निसर्गाचं सौंदर्य. तर आज आलोय मी राधानगरी तालुक्यामधील Dhamod या गावामध्ये. बऱ्याच लोकांनी सांगितलं होतं की इथं तुळशी चहा आणि इथली जबरदस्त अशी कांदा भजी खूप स्पेशल आहे. तर मी म्हटलं चला टेस्ट करून येऊया आणि तुम्हाला दाखवूया तिथली टेस्ट काय आहे. तर ज्यावेळी मी दुकानात पोचलो त्यावेळी मालकांनी कांदा कट करून घेऊन कांदा भजी बनवायला सुरुवात केली होती. त्यांना लागणारं साहित्य कांद्यामध्ये मिक्स करून त्यांनी मॅरिनेशन चालू केलं होतं. आणि आज इथे येण्यामागचा उद्देश असा होता की इथली कांदा भजी, चहा आणि तुळशी धरणाचं दर्शन हे तिन्ही गोष्टी आज मला एकदम इथं करायच्या होत्या. कांदा भज्याचं मिक्सचर 15 मिनटं मॅरिनेट करत ठेवत त्यांनी नंतर कांदा भजी सोडायला चालू केली आणि ते कांदा भजी सोडत्याला क्षण बघून असं वाटत होतं की काय जबरदस्त पद्धत आहे राव. असं वाटत होतं की त्या तेलात हात घालावं आणि भजी काढून खायला घ्यावी.
आपल्या भज्याचे, कांदा भज्याचे वैशिष्ट्य म्हणजे आपलं सरकी तेल नसून आपलं स्टार तेल असल्यामुळं आपल्या भज्याची क्वालिटी एक नंबर आहे, एवढं तुम्हाला मी सांगतो. आणि वैशिष्ट्य म्हणजे कसं, याला फेस येत नाही. दुसरा म्हणजे कांदा भजी केल्यानंतर याला कुठल्याही प्रकारचा तवंग किंवा घाण हे साचत नाही, त्यामुळे स्टार तेलामुळं आपल्या भज्याची क्वालिटी एक नंबर आहे.
भजी जेव्हा 70-80% भाजली गेली त्यावेळी त्याचा खमंग असा वास असा वातावरणात पसरला होता की आपल्याला काही भूक राहवत नव्हती. म्हणजे बाजाराच्या दिवशी 200 प्लेट फिक्स.
फिक्स फिक्स ठरलेला आहे.
आणि चहाची क्वांटिटी त्या
चहाची क्वांटिटी साधारण 12 लिटर दूध लागते दररोज.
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 आणि शनिवारी बाजाराच्या दिवशी?
शनिवारी 15 लिटर सीझन.
तर माझी भजी खाण्याची तळमळ बघून मालकांनी जरा हात आपलं पटकन चालवलं आणि भजी तळून बाहेर प्लेटमध्ये काढून घेतलीत. तोपर्यंतच एक ग्रुप चाललेला कोकणात फिरायला. मी म्हटलं दादा जरा थांबून इथली टेस्ट सांगताय काय? तर दादा म्हणाले साहेब तुम्ही सांगायची गरजच नाही, इथं आम्ही खाल्ल्याशिवाय पुढं जातच नाही. पण झालं असं होतं, कांदा भजी झालीत पण चहा अजून बाकी होता. तोपर्यंत मालकांचा मुलगा तिथं दिसला. म्हटलं बाबा जरासं आवर्त घेतोस काय? तर त्यानं पण पटापट दुधाच्या पिशव्या फाडून चहा बनवायला चालू केलं. आता ही कुठली फ्रँचायसी वगैरे काय नाही आहे, इथं डायरेक्ट स्वतःची कला वापरून यांनी या चहाचा शोध लावलेला आहे. पण हा भल्या भल्या चहांना मागं टाकणारा हा चहा आहे. आता हे चहासाठी कुठली फ्रँचायसी वगैरे आहे आपली?
नाही नाही, आपलं
म्हणजे स्वतः सगळं साहित्य हे केलं.
स्वतः ब्रँड, सगळं ब्रँड आपला सगळं स्वतः.
आता इथं आल्यानंतर अभिमान वाटावा अशी अजून एक गोष्ट मला इथं बघायला मिळाली, ते म्हणजे मालकांचा मुलगा प्रसाद. आता ह्यात काही नवीन आहे तर हा मुलगा आर्मीची तयारी अगदी जोमानं करतोय आणि त्याचबरोबर बापाला हेवा वाटावा इतक्या ताकदीनं खांद्याला खांदा लावून इथं बापाला तो मदतसुद्धा करतो. आणि त्याच्या हाताचा हा इथला तुळशी चहा एकदम जबरदस्त. आणि खरं सांगायचं म्हणजे 4 ते 5 वर्ष मी चहा सोडला होता, तो चहा इथं आल्यानंतर माझा सुरू झाला.
चहा तयार झाला आता.
तर शेवटी काही मिनिटांमध्ये आपली जी भूक आणि टेस्ट बघायची तहान लागली होती ती लवकरच पूर्ण होते हे मला दिसून आलं. तर चहा तयार आहे, कांदा भजी तयार आहेत. तर चला आता आपण टेस्ट करूया तुळशी चहा आणि यांची झणझणीत अशी कांदा भजी.
आता मला काय त्याच तरी 4-5 वर्ष तरी झाले असतील.
बर, आणि भजीची टेस्ट काय?
भजे टेस्ट एक नंबर आहे.
कायम प्रत्येक वेळी कोकणात जाते वेळी कायम इथला चहा आणि कांदे भजी प्रत्येक वेळी आम्ही ट्राय करून जातो.
बर,
एक नंबर भजीची क्वालिटी आहे. चहा त्याप्रमाणे चहा पण एक नंबर आहे.
ओके. आणि भजीची टेस्ट?
एक नंबर, अप्रतिम.
मी गेले 4 वर्षे इथे चहा भजी खातो आहे.
बर,
तुळशी अमृततुल्य चहा ह्या ठिकाणी अशी क्वालिटी आहे तशी कुठेही तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही एकदा या इथे टेस्ट घ्या आणि तुम्ही अनुभवून बघा किती टेस्ट किती भारी आहे ती. तुळशी चहा आणि कांदा भजी एक नंबर.
आता अर्धं काम तरी आपलं इथं झालेलं आहे आणि आता पुढचं काम करायला आपण जाणार आहे तुळशी डॅमवर, कारण ह्या दोन्हीची चव आणि निसर्गाची भूक ही तिथंच मिटणार आहे. तर चला जाऊया तुळशी डॅमवर. तर आत काही सोडलं जात नाही, त्यामुळं तुळशी डॅमच्या शेजारी बसायला जागा होती, तिथं बसून आम्ही इथं आस्वाद घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, आज आपण इथं kandabhajji आणि स्पेशल असा tulashi chaha प्यायला तर आलोयच, पण ह्याच्याबरोबर आपल्याला मिळणार काय, तर हे बघा इकडं असं सुंदर असा नजारा जो धामोडचा तलाव तुळशी डॅम आपल्याला समोर दिसतोय आणि ह्या डॅमची सौंदर्याची मजा आणि त्याच्याबरोबरच kandabhajji आणि तुळशी चहाची टेस्ट, जबरदस्त असा नजारा, ह्याचा आपण इथं आनंद घेऊया. मित्रांनो, टेस्ट आणि निसर्गाचं सौंदर्य ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन जर तुम्हाला याचा आनंद घ्यायचा असेल तर नक्की एकदा धामोडमध्ये तुळशी चहाला भेट द्या, तसेच तुळशी डॅमला.
नमस्कार, माझे नाव सुभाष राजाराम नलवडे, मुक्काम पोस्ट Dhamod, तालुका राधानगरी. मी ह्या धंद्यामध्ये गेली 7 वर्षे हा चहाचा व्यवसाय तुळशी अमृततुल्य चहा म्हणून मी छोटासा एक खोकं चालू केलं. त्याच्यापासून आज माझी प्रगती मी kandabhajji उत्कृष्ट दर्जाची, त्याच्यापासून आज मी बॉम्बे वडा आणि मिरची भजी, ह्याच्यात सगळ्यांच्यामध्ये आमचं कॉमन म्हणजे जास्तीत जास्त कांदा भज्याला आपल्या मार्केट जास्त असल्यामुळं आणि आपली क्वालिटी चांगली असल्यामुळं आपल्याला प्रतिसाद लोकांचा भरपूर आहे. आणि आमच्या दुकानाला नक्की kandabhajji आणि आमच्या तुळशी अमृत चहा याला नक्की भेट द्या आणि खाऊन जावा. ओके.